नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईश्वरी ही सोफ्यावर झोपलेली असते आणि तेव्हा अर्णव हा ईश्वरीच्या अंगावर शाल टाकतो. तर तिकडे आपण पाहतो अर्णव हा वल्लरीला सांगत असतो की मिस इंदोर आपल्या घरामध्ये नवीन आहे आणि तिला सर्वांनी समजून घ्यावं लागेल आपल्याला. तेव्हा वल्लरीला अतिशय राग येतो आणि अर्णव तिला सांगतो की ईश्वरी आता माझी बायको आहे आणि ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही आणि मला खात्री आहे की तू तिला नक्कीच सांभाळून घेशील. तेव्हा वल्लरी हा म्हणते आणि तेव्हा अर्णव हा तिथून निघून जातो. आणि अर्णव निघून गेल्यानंतर वल्लरी ही स्वतःशीच मनाशी बोलत असते की काहीही झालं तरी मी या ईश्वरीला या घरामध्ये टिकूच देणार नाही. तर मित्रांनो, वल्लरी ही ईश्वरीला घराबाहेर काढण्यासाठी कोणकोणते नवीन कारस्थान करणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.